शेत रस्त्याच्या महसूल अधिकारी यांच्या आदेशाची नोंद सातबाराच्या उतार्यावर करणे बंधनकारक आहे का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एखाद्या शेतजमिनीला जाणे येण्यासाठी रस्ता नाही या कारणावरून तो शेतकरी सर्वे नंबरच्या बांधावरून नवीन रस्त्याची मागणी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे करतो किंवा पूर्वीच रस्ता अस्तित्वात असेल आणि तो अडवलेला असेल, त्या रस्त्यावर अडथळा निर्माण केलेला असेल तर तो अडथळा दूर व्हावा म्हणून मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे मनाईचा दावा दाखल केला जातो. अशा केसेसमध्ये विरुद्ध पार्टीला नोटीस काढून केसची सुनावणी घेतली जाते. स्वतः मामलेदार म्हणजेच तहसीलदार स्थळपाहणी करतात, पंचनामा करतात. मामलेदार कोर्ट ॲक्ट केसेसमध्ये जाबजबाब पुरावासुद्धा घेतात, केसला तारीख पडतात. दोन्ही बाजूचा पुरावा म्हणणे सादर केल्यानंतर आदेश केला जातो. नवीन रस्ता मागणीचा अर्ज मंजूर केला जातो किंवा अडवलेला रस्ता खुला करून मिळण्याचा व जाणे येण्यास अडथळा करू नये असा मनाई आदेश मिळतो. परंतु जेव्हा त्या आदेशाची प्रत घेऊन महसूल अधिकारी यांच्याकडे तो आदेश सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये नोंदवावा असे म्हटले जात होते, त्यावेळी बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या रस्त्याबाबतचे माननीय मामलेदार साहेब म्हणजेच तहसीलदार साहेब यांचे आदेश सातबाराच्या उतार्यावर नोंदवले जात नव्हते. तशी स्पष्ट तरतूद कोठेही नसल्यामुळे, परंतु माननीय तहसीलदार साहेब हे रस्ता केसेसमध्ये कोर्ट असल्याने त्यांचा आदेश नोंदवणे बंधनकारक असतानाही अशा प्रकारचे आदेश सातबाराच्या उतार्यावर नोंदवले जात नव्हते व अनेक ठिकाणी प्रॉब्लेम येत होते. आदेश मिळवला, परंतु तो आदेश ज्यांच्या विरुद्ध मिळवलेला आहे त्यांच्या सातबाराच्या उतार्यावर नोंदवलेला नसल्यामुळे जेव्हा ती मिळकत वारसा हक्काने, वाटपाने किंवा विक्री केल्यानंतर जे नवीन मालक आहेत ते रस्त्याचा हक्क नाकारत होते. रस्ता मागणीचा अर्ज किंवा अडवलेला रस्ता खुला करून मिळण्याचा अर्ज हा आमच्या विरुद्ध केलेला नव्हता, त्यामुळे तो आमच्यावर बंधनकारक नाही असे म्हणत होते. एवढेच नव्हे तर जर रस्त्यासाठी काही क्षेत्र गेलेले असेल तर त्या क्षेत्रासह मिळकतीची विक्री वाटप करीत होते. याबाबत नुकताच महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. त्या GRमध्ये रस्ता केसेसमधील मामलेदार म्हणजेच तहसीलदार यांच्या आदेशाच्या नोंदी सातबाराच्या उतार्यावर कराव्यात असे स्पष्ट आदेश महाराष्ट्र सरकारने संबंधित महसूल विभागाला दिलेले आहेत. एवढेच नव्हे तर नवीन रस्ता मंजूर करताना तो किती फुटाचा, किती मीटरचा असावा याबाबत सुद्धा स्पष्ट आदेश दिलेले आहेत. आपण तो संपूर्ण GR या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच आपल्याला त्या GRमध्ये नेमके काय म्हटलेले आहे आणि त्या GR प्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंद कशी करून घेता येईल, किती दिवसात करून घेता येईल आणि महसूल अधिकारी यांनी रस्ता केसेसच्या आदेशाची नोंद सातबाराच्या उतार्यावर किती दिवसात करावी याबाबत त्या GRमध्ये सांगितलेले आहे.
चला तर मग आपण त्या जी आरबद्दल बोलूया. त्या जी आरच्या टायटलमध्ये असे लिहिलेले आहे की शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबाराच्या उतार्यावर इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्रा अधिकारी यांना दिशनिर्देश देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक जमीन 2025 प्र क्र 47 ज 1 अ मादाम कामा मार्ग, महात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 432, दिनांक 22 मे 2025, म्हणजेच दिनांक 22 मे 2025चा हा जी आर आहे. त्यामध्ये प्रस्तावना दिलेली असून त्या प्रस्तावनेमध्ये असे म्हटलेले आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143नुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडी बैलगाडीच्या सहाय्याने करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगतशील होत असून शेती उत्पादनामध्ये देखील बदल होत आहे. त्यामध्ये पुढे असे म्हटलेले आहे की शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे आता सामान्य झाले आहे. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून, महत्त्वाचे मी ओळी ज्या आहेत त्या परत एकदा रिपीट करीत आहे की पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकीकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहेत. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी म्हणजेच घेऊन जाण्यासाठी पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. त्या जी आरमध्ये पुढं असं म्हटलेलं आहे. हा जी आर का काढण्याची गरज पडली याबद्दलची ही प्रस्तावना आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5नुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. सबब या तरतुदींचा प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेतरस्त्याची अधिकृतपणे सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये नोंद होणे आवश्यक आहे.
अशी प्रस्तावना देऊन त्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की तरी उक्त नमूद बदलांना सकारात्मक प्रतिसाद देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्याच्या अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना पुढील नमूद बाबींच्या अनुषंगाने दिशानिर्देश देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. आता कोणते कोणते दिशानिर्देश देण्याचे विचाराधीन होते ते यामध्ये लिहिलेलं आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाही करताना वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे पूर्वी ज्या पायवाटा होत्या, अरुंद रस्ते होते, त्याऐवजी रुंद रस्ते उपलब्ध करून देण्याचं शासनाच्या विचाराधीन होतं. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांच्या अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत. आणि क मध्ये असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5 अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्याबाबत असं सुचवण्यात आलेलं होतं, शासनाच्या विचाराधीन होतं. आणि या अनुषंगानं जो महत्त्वाचा भाग आहे आणि महत्त्वाचा शासन निर्णय आहे तो नेमका काय आहे तो इथून पुढं सुरू होत आहे. शासन निर्णय त्या अनुषंगानं असा घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे पूर्वीचे जे पारंपरिक आणि अरुंद शेतरस्ते होते त्याच्याऐवजी 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यायचे सक्षम अधिकारी यांनी, म्हणजे जसं की तहसीलदार साहेब यांनी. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगिक कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतीमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्यांचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी याच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहतुकीसाठी अपुरे ठरत आहेत. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार कारवाई करताना संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कारवाई करावी.
म्हणजे शासनाने माननीय तहसीलदार साहेब यांनी कलम 143 महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम याप्रमाणे आदेश करताना कोणकोणत्या प्रकारे आदेश करावे, कारवाई करावी हे यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पहिला, माननीय तहसीलदार साहेब यांनी कलम 143 महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम याप्रमाणे कारवाई करताना कोणकोणत्या गोष्टींची कारवाई करावी असे यामध्ये निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यापैकी नंबर 1, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठी कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, हार्वेस्टर इत्यादी याच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहतुकीसाठी शेतरस्त्याच्या बाबत शेतकऱ्याची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. म्हणजे एखाद्या जमिनीसाठी जर पूर्वी पायवाट असेल आणि पायवाट सोडून इतर कोणताही रस्ता नसेल तर ती पायवाट जी आहे ती रुंद करून द्यावी. रस्ता छोटा असेल, त्या ठिकाणाहून मोठी वाहनं जात नसतील तर 3 ते 4 मीटर रुंदीपर्यंतचे शेतरस्ते जे आहेत ते आदेश करून माननीय तहसीलदार साहेब हे उपलब्ध करून देतात, देऊ शकतात असे यामध्ये म्हटलेले आहे. आणि पुढे जर पाहिलं आपण 2 नंबर, तर शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्काचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. म्हणजे मागणी केली आणि लगे मिळालं असं नाही, तर ज्यांच्या मिळकतीमधून मागणी केलेली आहे, ज्यांच्या मिळकतीच्या बांधावरून मागणी केलेली आहे तर त्यांचेसुद्धा आक्षेप जे आहेत ते विचारात घ्यावे असं यामध्ये म्हटलेलं आहे. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा, जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल. म्हणजे समजा एक पाऊलवाट आहे, दोन्हीकडच्या मिळकती बागायत आहेत किंवा त्या ठिकाणी घर आहे, वस्ती आहे किंवा विहीर आहे किंवा इतर कोणत्याही प्रकारचे परमनंट कन्स्ट्रक्शन आहे आणि त्या ठिकाणी रस्ता मोठा करता येत नाही किंवा मागणी केलेला जो रस्ता आहे तो 3 ते 4 मीटरपर्यंत देता येत नाही, तर त्या परिस्थितीमध्ये माननीय तहसीलदार साहेब यांनी दुसरा सोयीचा रस्ता जो आहे तो द्यावा आणि तो लांबचा जरी असला तरी चालेल असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि याबरोबरच पुढं असं म्हटलेलं आहे की आणि तो देखील शक्य नसेल, म्हणजे लांबचा रस्ता देणंसुद्धा शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटरपेक्षा कमी, परंतु जेवढा जास्त शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा. म्हणजे सगळ्यात अगोदर 3 ते 4 मीटरचा रस्ता द्यावा. 3 ते 4 मीटरचा रस्ता देणे शक्य नसेल तर लांबून रस्ता देणे शक्य असेल, थोडा अंतर लांब पडत असेल तर त्या ठिकाणावरून 3 ते 4 मीटरचा रस्ता द्यावा, जेणेकरून त्या ठिकाणावरून वाहनाची ने आण करता येईल. आणि तेही शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये 3 ते 4 मीटरपेक्षा कमीचा जो रस्ता आहे तो सुद्धा माननीय तहसीलदार साहेब हे त्यांच्या निकालामध्ये योग्य ती कारणे घालून देऊ शकतात. आणि तो देत असताना सुद्धा जेवढा जास्त रुंद देता येईल तेवढा जास्तीचा रुंद रस्ता उपलब्ध करून द्यावा, असं या GRमध्ये म्हटलेलं आहे. या GRमध्ये पुढं असं सुद्धा म्हटलेलं आहे 3 नंबर कॉलममध्ये की बांध हे केवळ 2 शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावे, म्हणजे बांधाचं जास्त नुकसान होणार नाही या पद्धतीनं रस्ता देण्यात यावा. रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे, म्हणजे विनाकारण जास्त मोठा रस्ता देऊ नये. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूच्या सीमांची निश्चिती करावी. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळी रस्त्याचा आदेश केलेला आहे तर तो रस्ता देत असताना दिल्यानंतर दोन्ही बाजूच्या सीमांची निश्चिती करावी, म्हणजे त्या बांधाची जी सीमा आहे ती सीमा निश्चित करावी आणि रस्त्याचा किती भाग कोणत्या शेतकऱ्याच्या मिळकतीमध्ये जातो याबद्दल निश्चिती करावी, असं सुद्धा या GRमध्ये आदेशामध्ये म्हटलेलं आहे, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणतेही वाद होणार नाहीत. आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ब सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत जो आपला आजचा विषय होता की नोंद कशी करायची, जो आदेश झालेला आहे तर त्या आदेशाची नोंद करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी या GRमध्ये नमूद केलेल्या आहेत ते सुद्धा आता आपण पाहणार आहोत. आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की सातबाराच्या उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्यांच्या वादाचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल.
खरेदी करताना आपल्याला हेच माहीत नसतं की या मिळकतीला जाण्यायेण्यासाठी नेमका रस्ता कुठून आहे. सगळे लोक जाये करतात पूर्वीपासून, म्हणून आपणही जाये करतोय, परंतु ज्यावेळी तो रस्ता अडवला जातो, तो रस्ता कुठंच रेकॉर्डावर नसतो, त्यावेळी आपल्या लक्षात येतं की आपली फसवणूक झालेली आहे आणि या मिळकतीला कायदेशीररित्या ऑन रेकॉर्ड कुठंच रस्ता नाही. आणि त्यासाठी या GRमध्ये म्हटलेलं आहे की खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सातबाराच्या उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कारवाई करावी. म्हणजे जे महसूल अधिकारी आहेत त्यांना पुढीलप्रमाणे आदेश दिलेले आहेत. नंबर 1, सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तेच यापुढे जेव्हा रस्त्याचे आदेश होतील त्यावेळी महसूल अधिकारी यांनी त्या आदेशामध्ये शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच त्याबाबत सातबाराच्या इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. ही सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट आपल्या सर्वांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आहे. पूर्वी काय व्हायचं की जेव्हा रस्त्याचा आदेश केला जायचा तर त्या आदेशामध्ये रस्ता मंजूर आपल्या अर्जामध्ये नमूद केल्याप्रमाणे मंजूर करण्यात आलेला आहे आणि 143 प्रमाणे अर्ज असेल तर रस्ता मंजूर केलेला आहे असं नमूद केलं जायचं. कलम 5 मामलेदार कोर्ट ॲक्टप्रमाणे अर्ज असेल तर अमुक अमुक रस्त्याने जाण्या येण्यास हरकत अडथळा करू नये, रस्त्यावरील अतिक्रमण दूर करावे, रस्ता खुला करावा असे आदेश होत होते. आणि त्यानंतर एक शेवटी आदेशामध्ये लिहिलं जायचं की या निकालाचा अंमल जो आहे तो अपील कालावधीच्या नंतर करण्यात यावा. आता या सर्व गोष्टींसोबत शेत रस्त्याची सातबाराच्या उतार्यावर नोंद करण्याच्या दृष्टीने माननीय तहसीलदार साहेब किंवा महसूल अधिकारी यांनी अशा प्रकारचा रस्ता मागणीचा अर्ज मंजूर करत असताना त्या मिळकतीचा गट नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा, सीमा इत्यादी नमूद कराव्या असं निर्देशित करण्यात आलेलं आहे. आणि त्याबाबत सातबाराच्या उतार्याच्या इतर हक्कामध्ये त्या रस्त्याची नोंद घेण्यात यावी असा सुद्धा आदेश जे आदेश काढणारे अधिकारी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ तहसीलदार साहेब यांनी करावा असे यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये पुढं असंही नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 नुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्याबाबत सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेतरस्त्याची नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्क या सदरात घेण्यात यावी. त्यामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर ऑब्लिक सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद करण्यात यावे. म्हणजे फक्त आदेशामध्येच या गोष्टी नमूद करायच्या नाहीत, तर सातबाराच्या उतार्यावर सुद्धा मिळकतीचा गट नंबर, रुंदी, लांबी, दिशा आणि सीमा या नमूद कराव्या असे स्पष्ट निर्देश या GRमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि शेवटचा जो आहे क, ज्यामध्ये असे म्हटलेले आहे की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5 अन्वये प्राप्त अर्जावर, म्हणजे जेव्हा आपण नवीन रस्ता मागणीचा अर्ज करतो किंवा अडवलेला रस्ता खुला होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करतो माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे, तर या दोन्ही कलमाखाली प्राप्त झालेल्या अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत, म्हणजे रस्ता मागणीचे किंवा अडवलेला रस्ता खुला करून मिळण्याचे जर अर्ज आपण दाखल केले तर ते अर्ज 90 दिवसामध्ये निकाली करण्यात यावे असे सुद्धा निर्देश या GRमध्ये देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या दोन्ही कायद्याच्या दोन्ही कलमाप्रमाणे अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधिकारी यांच्यासमोर सध्या स्थितीत चालू प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून 90 दिवसामध्ये निकाली काढण्यात यावीत. म्हणजे नवीन दाखल झालेल्या या दोन्ही कलमाखालच्या केसेसमध्ये 90 दिवसात निर्णय द्यावा. एवढंच नाही तर सध्या जी प्रकरणं पेंडिंग आहेत रस्त्याबाबतची, तर त्या केसेसमध्ये सुद्धा हा आदेश झाल्यापासून 90 दिवसामध्ये ती सर्व प्रकरणे जी आहेत ती निकाली करण्यात यावीत. अशा प्रकारचा हा तारीख 22 मे 2025 रोजीचा शासन निर्णय आहे. आणि हा पूर्ण शासन निर्णय आपण यासाठी वाचून दाखवला की बऱ्याच जणांना याची प्रत मिळत नाही, PDF वाचण्यास मिळत नाही. आणि आपण या GRचं जर महत्त्वपूर्ण गोष्टी शेवटी जर पाहिल्या तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन रस्ता मागणीचा अर्ज असो किंवा अडवलेला रस्ता खुला करण्याचा करून मिळण्याचा अर्ज असो, अर्ज दाखल केल्यापासून 90 दिवसाच्या आत अर्ज निकाली काढावा. सध्या चालू असलेले अर्ज 90 दिवसाच्या आत निकाली काढावे 22 मे 2025 पासून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी अत्यंत आवश्यक होती ती म्हणजे या रस्ता केसेसमध्ये रस्त्याची रुंदी स्पष्ट करण्यात आलेली आहे. रस्त्याची लांबी, रुंदी, गट नंबर आणि सीमा याचा उल्लेख करून आदेश करावा आणि तो त्या लांबी, रुंदी, सीमा, गट नंबर यासह आदेश जो आहे तो सातबाराच्या उतार्यावर नोंदवण्यात यावा असे इतर हक्कामध्ये असे स्पष्ट निर्देश या GRने म्हणजेच अधिसूचनेने संबंधित सर्व महसूल अधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. निश्चितपणे शासनाचा हा GR हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर असा ठरणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.